पूर्वोदय लाडशाखीय वाणी समाज मंडळ, पुणे अंतर्गत ओळख समाज बांधवांची या दुसऱ्या भागात आपण भेटणार आहोत ज्येष्ठ समाज बांधव श्री Suresh Aaba Kothawade यांना. चला जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
नमस्ते, मी सुरेश त्र्यंबक कोठावदे, राहणार जळगाव. मी पुण्यामध्ये साधारणतः दोन हजार सहा साली आलो. माझे दोन्ही मुलं इथे असल्यामुळे मला म्हणजे जळगाव सोडावं लागलं. पुण्यात मी सुरुवातीला तर एकटाच होतो. पुण्यात ओळखीचं असं कोणीच नव्हतं, फक्त नातेवाईक होते, तेही लांब लांब असायचे. नंतर पुण्यामध्ये पहिल्यांदा माझ्याकडे आले जे कोतकर का दादा, आणि त्यांनी मला बीशीमध्ये ओढलं. बीशीमध्ये त्यांनी मला येण्याचे सुचवलं, त्याप्रमाणे मी बीशीत जायला लागलो. मी देना बँकेत ऑफिसर म्हणून होतो आणि दोन हजार एक साली व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतली. पुण्याच्या पूर्व भागामध्ये मगरपट्टा, ॲमनोरा, खराडी, वाघोली येथे आपले बरेच लोक येतात, ब समाजातले बरेच तरुण तरुणी येतात, पण समाजाशी त्यांच्या असा कॉन्टॅक्ट होत नाही. तरी त्यांनी ह्या अकरा तारखेच्या कार्यक्रमाला यावं, त्यानुसार म्हणजे त्यामुळे सर्व समाजाची ओळख होईल आणि मी आणि माझा परिवार आम्ही सर्व येणार आहे त्या कार्यक्रमाला, तर आपणही या, ओळख करून घ्या आणि समाजाशी एकरूप व्हा अशी आमची इच्छा आहे. कारण आपल्याला सर्वात मोठा सपोर्ट असतो तो आपल्या फॅमिलीचा आणि नंतर समाजाचा. अकरा तारखेला होणाऱ्या सांस्कृतिक आणि गुणगौरव समारंभासाठी माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद. भेटूयात पुढील भागात आपल्या नवीन समाज बांधवासोबत. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला Subscribe करा आणि आपल्या परिवार व समाज बांधवांपर्यंत शेअर करा.